गाव पूर्ण शांत आहे, कुठेही गोंधळ नाही, सगळीकडे शांतता पसरली आहे. आणि त्या शांततेच्या पलीकडे एक असं वादळ जे सगळं घर उद्ध्वस्त करून गेलं. बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातील रामनगर, एक साधं गाव, जिथं लोक दिवसाची धडपड संपवून रात्री शांत झोप घेत होते. त्या शांत रात्री एका घरात खूप मोठी भयानक घटना घडली. अमोल सोनावणे, गेवराई तालुक्यातला रहिवासी, व्यवसायानं ड्रायव्हर, पण स्वभावानं थोडं चिडखोर, दारूचं व्यसन आणि छोट्या छोट्या गोष्टींवर राग. त्याचं आयुष्य, त्याचा संसार, त्याची बायको पायल आणि चार महिन्यांचं बाळ. बाहेरून सगळं सुरळीत दिसत होतं, पण आतून त्याचं नातं संपवण्याच्या मार्गावर होतं. प्रेमाऐवजी तणाव आणि राग वाढत होता. अमोल आणि पायलचं नातं इतकं बिघडलं होतं की त्या नकारात्मक भावनांनी अखेर एक जीव घेऊन एक संसार उद्ध्वस्त करून टाकला. त्यांचं पहिलं ल त्याचं पहिलं लग्न टिकलं नाही. घरच्यांच्या म्हणण्यानुसार पहिली बायको काही महिन्यातच त्याला सोडून गेली, कारण अमोलचा राग आणि त्याचा संशयी स्वभाव. काही महिन्यांनी त्याचं दुसरं लग्न झालं, पायल नावाच्या साध्या गोड स्वभावाच्या मुलीशी. पहिल्या काही दिवसातच सगळं ठीक. दोघांनी नव्याने संसार सुरू केला. थोड्याच काळात त्यांच्या आयुष्यात एक बाळ आलं. छोटं गोंडस बाळ, चार महिन्यांचं. पण त्यात आनंदाच्या आणि हसऱ्या चेहऱ्यांमागे काहीतरी चुकीचं, काहीतरी वाईट, काहीतरी धोकादायक घडत होतं. अमोल पुन्हा जुन्या सवयींकडे वळत होता. दारू, संशय आणि अविश्वास, घरात रोजचं वाद. पायल शांत राहायची, पण आतून तीही तुटत होती. अमोलला सतत वाटायचं, पायल कुणाशी तरी बोलतीये, काहीतरी लपवतीये. मोबाईलवर बोलली तरी संशय, उशिरा झोपली तरी संशय. तो पायलवर लक्ष ठेवू लागला. अगदी शेजाऱ्यांशी बोलली तरी प्रश्न विचारायचा, तो कोण होता? कधी कधी अमोल स्वतःलाच विचारायचा, मी असं का करतोय? पण तो विचार फार काळ टिकायचा नाही. दारूच्या नशेत संशयाचं विष अजून खोलवर शिजा शिरायचं. एके दिवशी दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. पायलने रडत रडत सांगितलं, माझ्यावर विश्वास ठेव, मी काही चुकीचं करत नाही. अमोलच्या मनात आधीच वाईट विचार आले होते. तो आतून बेचैन, चिडलेला आणि मानसिकदृष्ट्या खचलेला होता. त्या दोघांचे सतत वाद होत होते. एके दिवशी त्यांचं जोरदार भांडण झा झालं. त्या भांडणानंतर दोघांनी कीटकनाशक प्यायलं. दोघांनाही गावकऱ्यांनी वेळीच दवाखान्यात पोचवलं. खाजगी रुग्णालयातून उपचार घेऊन दोघे नुकतेच दसऱ्याच्या दिवशी घरी परतले होते. पण त्यांचं नातं मात्र त्या दिवशीच संपलं होतं.
त्या घटनेनंतर चार दिवसांनी रात्री सगळे झोपले होते. घड्याळाचा काटा पहाटेचे तीन वाजल्याचं दाखवत होता. घरात पूर्ण शांतता. पायल आपल्या बाळाला स्तनपान देऊन झोपली होती. अमोल मात्र जागाच होता. डोळ्यात राग, डोक्यात विष. त्याचं मन जळत होतं. ही मला धोका देतीये आणि त्या बाळाचं काय? त्याच्या डोक्यातले विचार एकमेकांना भिडत होते. त्याने बाळाकडे पाहिलं. छोटं, निरागस, झोपलेलं. आणि त्या क्षणी त्यानं ठरवलं, हे सगळं संपवायचं. हळूच उठला. पायलच्या कुशीतून बाळ उचललं. बाहेरच्या खोलीतल्या पाण्याच्या ड्रमकडे गेला. थंड पाणी आणि त्या थंड पाण्यात त्यानं बाळाचं छोटं शरीर बुडवलं. काही सेकंदात सगळं संपलं. बाळाची धडपड थांबली. घरात पुन्हा शांतता पसरली. पण ही शांतता कायमची होती. आणि मग अमोल परत आपल्या खोलीत गेला. भिंतीवर टांगलेल्या दोरीकडे पाहिलं आणि स्वतःही गळफास घेऊन जीवन संपवून टाकलं. पहाट झाली. पायल उठली, पण तिचं बाळ दिसत नव्हतं. ती बाहेर गेली आणि जे दृश्य तिच्या नजरेसमोर आलं ते आयुष्यभर विसरता येणार नव्हतं. ड्रममध्ये तिचं बाळ निश्चल आणि बाजूलाच अमोलचा गळफास घेतलेला मृतदेह. गाव हादरलं. गावकऱ्यांनी तलवाडा पोलिसांना माहिती दिली. पोलीस आले. तपासात स्पष्ट झालं, अमोलनं आधी बाळाची हत्या केली आणि नंतर आत्महत्या. घरभर पसरणारा वास, ओरडणारी आई आणि डोळ्यात अश्रू घेऊन उभं राहिलेलं गाव. सगळे एकच प्रश्न विचारत होते, असं काय झालं होतं की एका लहान बाळालाही वाचवता आलं नाही? त्याचं मन एवढं निर्दयी कसं झालं? संशय तो दिसत नाही, पण तो आतून सगळं खातो. एकदा मनात शिरला की तो प्रेमालाही विष बनवतो. अमोल सोनवणेचं प्रकरण हे फक्त एका खुनाचं नाही, ते एका पुरुषाच्या अस्थिर मनाचं आणि एका नात्याच्या विघटनाचं उदाहरण आहे. प्रेमावर संश संशय आल्यावर नातं संपतं, पण जेव्हा माणूस स्वतःवरचं नियंत्रण गमावतो तेव्हा संसारही संपतो. कधी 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 गप्प राहणं म्हणजे शांती वाटते, पण खरं तर ती वादळापूर्वीची शांतता असते. अमोलच्या मनात इतका राग आणि त्रास साचला होता की तो कधीही फुटू शकला असता. त्या भयंकर घटनेमुळं एका कुटुंबाचं संपूर्ण जीवन उलथापालथ झालं. एक बाळ, एक आई आणि एक घर उद्ध्वस्त झालं. शेवटी एकच प्रश्न उरतो, संशयाचं उत्तर मृत्यू असतं का? ही विश्वास ठेवणं हेच खरं धैर्य असतं. गप्प बसणं म्हणजे समस्येपासून दूर जाणं नाही, ती समस्या वाढवणं आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.